नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. बघू शकताय, आम्ही तीन तीन पार्सल मागवलेले आहेत. कशासाठी मागवलेले आहेत बघूया, आतमध्ये काय निघतंय ते. चला खोलूया पहिलं पार्सल. पार्सल क्रमांक 1 काय आहे? कॅन्डल्स आहेत. कशासाठी लागतात ओळखा पाहू. वा, किती छान आहेत, बघू शकताय. येते आहेत, कॅन्डल्स आहेत, मस्त आहेत, छानच. आणि हे फुगे आहेत. हा, फुगे आहेत ते. आणि हे कॅन्डल्स आहेत. हे मला खूप आवडलं. बघू शकताय कसं कलर दिसतंय, असं तिरके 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 आहेत. <laughs> हे झालं एक पार्सल. आता हे दुसरं खोलूया. ह्याच्यामध्ये काय आहे? खुल जा सिम सिम. अरे बापरे, काय आहे? काय आहे ते माहिती आहे काय? फुगे आहेत, फुगे. एकूण किती आहेत? 100 फुगे आहेत ते बघू शकताय. 100 फुगे मागवलेले आहेत. कशासाठी लागतात बघा, कॅन्डल्स, फुगे. बघूया खोलून एक कसं आहे ते बघूया. अरे बापरे, हे बघू शकताय, असे फुगे मागवलेले आहेत. तेही 100 आहेत ह्याच्यामध्ये. हे पॅकिंग हे 100 फुगे आहेत. हो, किती छान दिसतंय. असे हे 100 फुगे आहेत. चला आता तिसरं पार्सल खोलूया. आलं का लक्षात हे कशासाठी लागतात फुगे, कॅन्डल? आणि आता ह्याच्यामध्ये काय आहे ते बघूया.
अरे हा, ह्याच्यामध्ये पण आहे खूप काय काय बघू शकता. हे काय आहे तर हे फुगे फुगवण्यासाठी आहे. पंप, पंपच म्हणतात का, पंप आहे. आणि हे सुद्धा फुगेचं आहे. अरे बापरे, वेगवेगळ्या कलरचे आहेत पण मस्त फुगे. हे पाठीमागं आपलं अडकवायला शोचं झुरमुळ्या होतात ते. हा टेप 2-3 चिकटपट्टे आहेत. हे पण दोन शोच आहे, म्हणजे हे एका पॅकेटमध्ये सगळं एवढं असं आहे. हे असं. आणि हे हॅपी बर्थडे लिहिलेलं आहे. हे बर्थडेच्या दिवशीच काढतो. म्हणजे आता तुम्हाला तुम्ही ओळखलंच असेल. आता आमच्या घरातल्या एका मेंबरचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी हे सगळं ऑनलाईन मागवलं आहे आम्ही. फुगे, हे फुगे फुगवायला पंप, हे शो, इथं पण फुगे आणि इकडे कॅन्डल्स, असं हे मागवलेलं आहे ऑनलाईन. हे हे वेगवेगळ्या वेगळ्या पद्धतीचे फुगे आहेत, बघू शकता. कलर वेगळे आहेत. हे पॅक एकत्र सगळं होतं ना, आणि सेपरेट फुग्यांचं मागवलेलं आहे 100. तर असं हे छानपैकी वाढदिवसाची तयारी चाललेली आहे. कसे आहे सांगू शकताय? चला, गुड नाईट. म्हणजे आम्ही आताच व्हिडिओ काढतोय रात्रीचा, त्यामुळे गुड नाईट. हा येईल उद्या सकाळी. चला, धन्यवाद.